नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे ते त्या जिल्हा परिषदेचे प्रवेशपत्र या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहे. हो मित्रांनो, दहा जूनपासून झेडपीची परीक्षेला सुरुवात होणार आहे आणि त्याचे प्रवेशपत्र या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, हे जे लिंक आहे या लिंकच्या माध्यमातून तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. हे लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर या ठिकाणी मराठी करायचं, या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल, या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकावा लागेल किंवा डेट ऑफ बर्थ पण तुम्ही टाकू शकता. या ठिकाणी कॅप्चर टाकायचं आणि कॅप्चर टाकून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध केल्या जाणार आहे. तर दहा जूनपासून तुमची परीक्षेला या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. बघा मित्रांनो, या ठिकाणी कॉल लेटर डाउनलोड म्हणजे चार जून आजपासून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, अकरा जूनपर्यंत ज्या विद्यार्थ्याची परीक्षा आहे त्यांचेच प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले आहे. तर बघा, हेल्थ वर्कर मेल या पदाचे प्रवेशपत्र सध्या आलेले आहे, ते पण दहा आणि अकरा जूनचे. ज्या विद्यार्थ्याची दहा आणि अकरा जूनला परीक्षा होणार आहे त्यांचे प्रवेशपत्र तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तुम्हाला एस एम एस आला असेल, चेक करून घ्यायचं. तर ज्या विद्यार्थ्याचे प्रवेशपत्र आले नाही त्यांनी काळजी करू नका, एक्झामचे तीन चार दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन येऊन जाईल. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, हेल्थ वर्कर मेल पन्नास टक्के याचे पण प्रवेशपत्र यायचे, याचे प्रवेशपत्र आठ किंवा नऊ जूनपर्यंत उपलब्ध केल्या जाणार आहे. आणि ग्रामसेवकचे जे प्रवेशपत्र आहे मित्रांनो ते तुम्हाला अकरा किंवा बारा तारखेला उपलब्ध केल्या जाईल डाउनलोड करण्यासाठी, लक्षात ठेवायचं. आणि ए एन एमचे प्रवेशपत्र पण मित्रांनो अकरा बारा तारखेला येऊन जाईल. तर यामुळे सर्वात महत्त्वाचं आहे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्याची जे एक्झाम आहे ते पोस्टपोन करण्यात आलेली आहे. मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, या तीन जिल्ह्याची एक्झाम हे पोस्टपोन करण्यात आलेली आहे. तर आता या तीन जिल्ह्याची एक्झाम पेसा अंतर्गत जे एव्हा एक्झाम आहे त्यासोबत होण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवायचं. तर हे तीन जिल्हे सोडून या सर्व जिल्ह्याची एक्झाम आता होणार आहे. तर संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक सापडली नाही तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. फक्त दहा आणि अकरा जूनला ज्या विद्यार्थ्याची परीक्षा आहे त्यांचेच प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले आहे. जर तुमची एक्झाम बारा जूनला असेल, तुमचे प्रवेशपत्र आले नसेल तर घाबरू नका, तुमचे प्रवेशपत्र सहा किंवा सात जूनला तुम्हाला उपलब्ध केल्या जाणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.